धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू लागलो तर मला असं वाटतं की हा त्रास सगळ्यांनाच होणार आहे. जर कोण चुकत असेल तर त्याच्यावर हंड्रेड पर्सेंट कारवाई झाली पाहिजे या मताचा मी आहे. देशप्रेमाबद्दलची माझी भूमिका ही देखील स्पष्ट आहे की जे देशावर प्रेम करतात, जे देशावर प्रेम करून या ठिकाणी नागरिक म्हणून राहतात त्यांना संरक्षण मिळालंच पाहिजे, ही पालकमंत्री म्हणून माझी भूमिका आहे. परंतु देशामध्ये राहून देशाच्या विरोधी कारवाई जर कोण करत असेल तर त्यांना अद्दल घडली पाहिजे, ही देखील आमची भूमिका आहे.
हमारे हिंदू भाई फेस्टिवल मना रहे थे शिमगा का होली फेस्टिवल. उस फेस्टिवल के दौरान इस पूरी भीड़ एक तरह से देखी जा रही है कि मस्जिद की तरफ जा रही है. पूरा मस्जिद के गेट को तोड़ा जा रहा है, मस्जिद में घुसने की कोशिश की जा रही है, वहां पर तरावी की नमाज के दौरान गुलाल फेंका जा रहा है, नारेबाजी की जा रही है और ये सारा चीज हो रही है पुलिस प्रशासन के सामने. पुलिस खड़ी हुई है, कोई एक्शन नहीं ले रही है, सिर्फ तमाशाई बिन बन के देख रही है.
यावर्षी त्या मार्गावर जात असताना एका विशिष्ट ठिकाणी जिथे होळी नेहमी थांबते तिथे थांबली, पण गेट बंद होता. तर गेट का बंद होता हे जेव्हा इकडून तिकडून जे काही झालं, म्हणजे इकडूनही घोषणा दिल्या, तिकडूनही घोषणा दिल्या, इकडूनही बाचाबाची झाली, तिथूनही बाचाबाची झाली, मग पोलीस आले, पोलिसांनी त्याच्यावरती ज्या काही जे काही सिच्युएशन हँडल करायचं ते सिच्युएशन हँडल केलं आणि मग ते आता पोलीस स्टेशनमध्ये ते मॅटर गेलं. माझी विनंती काही पत्रकारांना आणि काही सोशल मीडियाच्या हँडल्सना आणि काही जे काय हे काय चालवायचा प्रयत्न करतात ना, कोकण पेटला वगैरे, असं काही झालेलं.
समाज माध्यमांवरती विपर्यास अशा प्रकारचं बयान केलेलं आहे, स्टेटमेंट केलेलं आहे. काही ठिकाणी प्रार्थनास्थळावरचे हल्ला अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलेलं आहे. मला ह्या निमित्ताने सांगायचं आहे, अशा प्रकारचा कुठलाही हल्ला त्या ठिकाणी झालेला नाही. जरूर काही ठिकाणी तरुणांनी त्या ठिकाणी हुल्लडबाजी केली, त्या संदर्भात पोलिसांनी एक स्वतंत्र गुन्हा दाखल केलेला आहे, त्याबद्दल पोलीस तपास करत आहेत आणि त्या संदर्भाने अधिक माहिती आम्ही पोलीस घेत आहोत. आणि मला ह्या ठिकाणी सांगायचं आहे की तिथं कुठल्याही प्रकारचा तणाव नाही. पोलिसांनी चोख अशा प्रकारचा बंदोबस्त राजापूर शहरामध्ये ठेवलेला आहे.
Dainik fresh न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.
कोकणातल्या समुद्रकिनारी असा सनसेट बघायला कोणाला नाही आवडणार. समुद्र म्हटलं ना की आठवतं ते कोकण. आंब्याच्या बागा, कौलारू घरं, सारवलेलं अंगण, नारळ, सुपारी आणि मासे. आणि याच कोकणातल्या रत्नागिरीच्या आरेवारे समुद्रकिनारी तुमची स्वतःची जमीन असणं म्हणजे किती भाग्याचं आहे.
विचार करा, रोज भन्नाट सनसेट बघायचा, तोही तुमच्या स्वतःच्या जागेवरून. स्वतःचं घर बांधा किंवा जागा भाड्याने द्या. समुद्राजवळ जागा असावी असं तर सगळ्यांनाच वाटतं. तुम्हालाही समुद्राजवळ अगदी स्वस्त दरात जागा हवी असल्यास ह्यांना संपर्क साधा. रत्नागिरीतील मँगो सिटी फाउंडेशन आपल्याला आपल्या स्वप्नातील जागा अगदी बजेटला परवडेल अशा दरात देत आहेत. झालं ना मग आता कोकणातलं जमीन घ्यायचं तुमचं आमचं स्वप्न पूर्ण. आंबा बाग असो किंवा समुद्रकिनारी जागा, जागा असो किंवा घर, तुमच्या सर्व प्रश्नांचं उत्तर म्हणजे मँगो सिटी. त्यामुळे ह्यांना आजच संपर्क साधा.